महाराष्ट्रामध्ये जो सिंचनाचा घोटाळा अजित पवारांनी केला तो असाच केला. धरणं केवळ कागदावर आहेत आणि 100% तिजोरीमध्ये गेले. शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं नाही.
देवेंद्र फडणवीस साहेब, अहो तुम्ही तर फारच खोटं बोलता राव. 2014 सालची निवडणूक भाजपानं जिंकण्यापूर्वी राष्ट्रवादी पक्षावर, अजितदादांवर भ्रष्टाचाराचे बेछूट आरोप केलेत आणि आता आता तर त्याच अजितदादांसोबत सत्तेत मांडीला मांडी लावून बसला. ज्यांच्या विरोधात बोललात त्यांच्याशीच हात मिळवणी करत तुमचा पॉलिटिकल अजेंडा तुम्हीच मोडीत काढलात देवेंद्रजी. अहो साहेब, जी जनता तुम्हाला निवडून देते त्यांच्याशी तरी एकनिष्ठ राहिलात का हो? निवडणुकीच्या पूर्वीची जुमलेबाजी, स्वप्न दाखवणं, खोटे आरोप करणं असंच सुरू ठेवलं तर सगळंच अवघड आहे. जर जनतेशी बेईमानी कराल तर सत्तेपासून कायम दूरच राहाल.